भाजपच्या विरोधात आता ठिकठिकाणी आम्ही आघाडी बनवली आहे, काही ठिकाणी स्वबळावर लढतोय. सगळे काही काही ठिकाणी भाजपचे लोक पण जे नाराज आहेत ते देखील आमच्या आघाडीमध्ये आले आहेत. काही तुम्हाला दिसतंय की भाजपचं जे ट्रिपल इंजन सरकार आहे, आता एकनाथ शिंदेंना जींना त्यांनी डावळलंय, अजित पवारजींना डावळलंय. काही ठिकाणी एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी यांचे गट एकत्र येऊन भाजपच्या विरोधात, एकंदरीत भाजपच्या विरोधात तर खूप मोठं हे आपल्याला वातावरण दिसतंय पूर्ण जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात. बिहारमध्ये पण जे झालं त्याच्यावरून साहजिक आहे की हे दहा हजार रुपयाचं एक प्रकारचं जे आधी टेबल खालून द्यायचे ते वरून देत आहेत आणि पैशाचा वापर करून, ईव्हीएमचा वापर करून, वोट चोरीचा वापर करून सत्तेत येण्याचा जो भाजपचं कट कारस्थान आता लोक वैतागले आहेत. आणि जिथे जिल्हा परिषद निवडणुका आधी घ्यायला पाहिजे होत्या तिथे नगर परिषद नंतर ते घाबरले. त्यांना माहिती आहे की शेतकरी हा चिडलाय, इथे ते काहीतरी प्रयत्न करण्याची पण शक्यता आपण नाकारू शकत नाही. ईव्हीएम असेल किंवा दुसऱ्या काही गोष्टी, म्हणून ते चाचपडतायत आता. आणि अचानक या निवडणुका त्यांनी डिक्लेअर केल्या. त्यांना कुठेही उमेदवार मिळत नाही आहेत, ते शोधात आहेत. त्यांना नगराध्यक्षाचे पण कॅन्डिडेट त्या ठिकाणी मिळत नाही आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं त्यांच्या विरोधात जी जी आघाडी असेल, जे पक्ष असतील त्यांना नक्की लोकातून लोकांमधून हा विजय मिळेल. जी लोकसभेच्या वेळेस जी परिस्थिती होती, ती निवडणूक लोकांनी ताब्यात घेतलेली, ती पण तीच परिस्थिती तुम्हाला ह्यावेळेस नगर परिषद निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल तुम्हाला दिसून येईल. पण अर्थात ईव्हीएमच्या माध्यमातून जी खेळी किंवा वोट चोरीच्या माध्यमातून समविचारी जे जे पक्ष आहेत आणि भारतच्या भाजपच्या विरोधात जे जे पक्ष आहेत त्यांच्या विरोधात आम्ही लढतो.
आता या अ, मंगळवेढामध्ये अ, असं काय परिवर्तन होईल?
शंभर टक्के तुम्हाला होताना दिसेल. एक तर दोन्ही ठिकाणी मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, महिला राखीव झालाय आणि महिला ही संवेदनशील त्यांनी काम करत असतात आणि लोका हे हे लोकांमध्ये काम मध्ये काम केलेली ही मंडळी आहे. आम्ही त्या प्रचारात उतरलोय आणि आम्ही सगळे एकत्र येतोय. ह्याच्यावरूनच लोकांना कळतं की ही इथे आशेचं किरण आहे आणि भाजपच्या विरुद्ध जे लोकांच्या मनात आहे, लोकांना लोकांची पण इच्छा आहे की भारत भाजपच्या विरोधात एक खंबीर अशी लढाई लढली पाहिजे आणि ती लढाई आम्ही लोकांची लढाई लढत आहोत. आणि मला विश्वास आहे की लोक आम्हाला मतदान करतील, लोक परिवर्तनाला मतदान करतील, लोक भाजपच्या विरोधात मतदान करतील आणि क्रांती घडवून आणतील लोक मतपेटीच्या माध्यमातून, हा मला विश्वास.
आता बिहारमध्ये तुम्ही म्हणताय की ईव्हीएम मशीनच्या अ, अनुषंगाने काही निवडणुका झाल्या, परंतु इथं.
अनेक गोष्टी, ईव्हीएम असेल, वोट चोरी असेल, दहा हजार रुपये असतील, ज्ञानेश कुमारजी तर यांच्या हातात एक कठपुतली म्हणून काम करतात. खरं तर दहा हजार निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा लोकांच्या अकाउंटमध्ये जमा होतात तो आचारसंहितेचा भंग असतो. पण ते पूर्णपणे म्हणजे आता त्याच्यामध्ये काही स्वातंत्र्य राहिलंच नाही आहे. पूर्णपणे बीजेपी आणि मोदी सरकार च्या दबावाने हे काम करणाऱ्या सगळ्या एजन्स्या आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा नाही आहे.
ते सगळं ह्या निवडणुकीत
लोकांमधून क्रांती होणं आता अपेक्षित आहे.
ते सगळं ह्या निवडणुकीत कशावरून होणार नाही सगळं?
शक्यता आहे, पण लोकशाही आहे आणि आम्ही लढणार आणि आम्ही आणि लोकांमधून क्रांती घडू शकते हे लोकसभेच्या निवडणुकीने दाखवलं, तर त्याच्यावरच आपली आपण आशेचा किरण आहे आणि त्याच्यात तीच अपेक्षा आहे की लोकांमधून मतदान पेटीच्या माध्यमातून शांततेत क्रांती घडेल.